अक्कलकुवा धडगावात काँग्रेस भाजपला खिंडार, शेकडो कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात. अक्कलकुवा विधानसभेत निवडणुकापूर्वीच पक्षांतराची मोठी लाट उसळली असून काँग्रेस आणि भाजपाला मोठे खिंडार पडले आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील तब्बल पाचशेहून अधिक कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. या कार्यकर्त्यांमध्ये काँग्रेस आणि भाजपमधील महत्त्वाचे पदाधिकारीही सामील असून यामुळे स्थानिक राजकारणात मोठी हालचाल निर्माण झाली आहे. याप्रसंगी बोलताना आमदार पाडवी म्हणाले, आगामी निवडणुकापूर्वी जवळपास नव्वद टक्के पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. यामुळे आमच्या पक्षाची ताकद दुप्पटीने वाढणार असून जनता विकासाच्या बाजूने उभी राहील. शिवसेना शिंदे गटात होत असलेला हा वाढता पक्षप्रवेश पाहता अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. यामुळे या भागातील आगामी निवडणुकीत शिंदे गट आघाडीवर राहील असा विश्वास पाडवींनी व्यक्त केला आहे.
एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, आताही ते महायुती म्हणून काम करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे शिंदे साहेब. पण या मतदारसंघामध्ये कालही पाडली इथे काँग्रेसमधून कार्यकर्त्याने दोनशे पेक्षा जास्ती लोकांनी ते प्रवेश केला आणि आज पाचशे पेक्षा जास्ती भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचे लोकांनी प्रवेश केला. कारण त्यांना विश्वास आहे की या भागामध्ये काम करत असताना मला मी ज्या पद्धतीने लोकांचे काम करतो त्या पद्धतीने लोकांनी एक मोठा विश्वास ठेवला. जे लाडकी बहीण असेल, जे योजना असेल, आज भांडे वाटपाचे कोणतीही योजना असेल, आम्ही प्रभावीपणे राबवतो आणि म्हणून मोठ्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. मी तुम्हाला सांगतो, निवडणूक येता येता नव्वद टक्के हे शिवसेनेमध्ये माझ्या मतदारसंघामधले सगळे कार्यकर्ता होऊन जाईल.